Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
अंकुरण प्रकल्पातून शेअर मार्केटमध्ये योग्य गुंतवणुकीचे धडे, अवधूत साठे सरांचे मार्गदर्शन. कर्जत तालुक्यातील गुरुकुल इन्स्टिट्यूट या नावाने स्टॉक मार्केट आणि शेअर मार्केट विषयी प्रशिक्षण देणारी एक प्रसिद्ध संस्था कार्यरत आहे. या संस्थेचे संस्थापक अवधूत साठे सर यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरातून अनेक विद्यार्थी आणि गुंतवणूकदार शेअर मार्केटचे प्रशिक्षण घेण्यासाठी येथे येत असतात. अवधूत साठे यांनी नुकतेच अंकुरण या नावाने एक विशेष प्रकल्प सुरू केला आहे. या प्रकल्पाद्वारे लोकांना स्टॉक मार्केटमध्ये कोणत्या चुका करू नयेत याबद्दल जागृती केली जात आहे. या अंतर्गत विविध ठिकाणी अवेअरनेस प्रोग्राम आयोजित केले जात आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून सोमवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी कर्जत येथील कोकण ज्ञानपीठ राहुल धारकर फार्मसी कॉलेज येथे माजी नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांच्या माध्यमातून एक माहितीपूर्ण सेमिनार आयोजित करण्यात आला. या सेमिनारमध्ये अनेक विद्यार्थी, गुंतवणूकदार आणि नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. अवधूत साठे सर यांच्या अंकुरण प्रकल्पामुळे स्टॉक मार्केटविषयी योग्य समज आणि जबाबदार गुंतवणूक संस्कृती निर्माण करण्याचा एक सकारात्मक प्रयत्न होत आहे. अवधूत साठे ट्रेनिंग अकॅडमी ASTA मार्फत महाराष्ट्रासह देशभरातून सहभागी नागरिकांना 8 दिवसांपासून 15 दिवसांपर्यंत निवासी प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणात शेअर मार्केटचे बारकावे, गुंतवणुकीचे धोरण आणि बाजारातील जोखमींचे व्यवस्थापन याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले जाते. कर्जत तालुक्यातील भोईरवाडी येथील ही गुरुकुल इन्स्टिट्यूट आज अनेक नवउद्योजक आणि तरुण गुंतवणूकदारांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे.
ज्ञानाची गरज आहे आणि अंकुरण हा आमचा जो प्रकल्प आहे तो एक ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करण्याचा प्रयत्न आहे. आणि हा आज आम्ही कर्जत तालुका आणि कर्जत हे माझी कर्मभूमी, आमचं गुरुकुल इथे आहे, तर आम्ही नुकतीच त्याची सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी आम्ही एका गावामध्ये, उकरूळ गावामध्ये मी एक असं सेशन घेतलं होतं आणि आज सगळ्यांच्या सहकार्याने आज इथे फार्मसी कॉलेज जे आहे कोकण ज्ञानपीठ, इथे माझा एक छोटासा सेमिनार झाला. कॉलेजचे विद्यार्थी आले होते आणि हा देशव्यापी आमचा असा प्रोजेक्ट आहे. आज कालच आमचं कानपूरमध्ये देखील असंच एक सेशन झालं होतं फार्मर्सबरोबर. तर देशातला तरुण, देशातले फार्मर्स आज मेहनतीने पैसा कमवतात, परंतु स्टॉक मार्केटच्या विलोभनांना बळी पडून ते भरपूर नुकसानही करून घेतात. ऑनलाईन गेमिंग असो या काही ज्या टिप्स असोत किंवा टेलिग्राम चॅनल्स वगैरे, तर या माध्यमातून याच्या विलोभनांना बळी न पडता स्वतः स्वतः कसं ज्ञान वाढवावं स्वतःचं आणि काय चुका करू नयेत हे सगळं समजवण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. अंकुरण का? कारण कुठलाही एखादं ज्ञान आपल्याला मिळावं ही जी भावना निर्माण होणे असतं ना, हा सर्वात मोठा ट्रान्सफॉर्मेशन असतो. तर हा ज्ञानाचा अंकुर सगळं आपल्या पूर्ण भारत देशामध्ये फुटावा अशी आमची पूर्ण प्रयत्न असेल त्यासाठी. आणि या निमित्ताने आमची जी पूर्ण आस्था फॅमिली जी आहे आणि आमचे जेवढे व्हॉलेंटियर्स आहेत हे सगळे भारत देशामध्ये जाऊन हा अवेअरनेस प्रोग्राम करणार आहेत. तर अंकुरण हा बेसिकली एक अवेअरनेस प्रोग्राम आहे. स्टॉक मार्केटमध्ये काय चुक करू नये, काय करावं आणि ज्ञान कसं आपलं वाढवावं आणि विजडम, स्किल, संस्कार यांची कशी जोपासना करावी, हा एक प्रयत्न आहे. मी 2000 1990sपासून मी मार्केटमध्ये इतकी वर्ष झाली आणि मार्केटमध्ये काय करावं हे, what is right thing to be done हे मला माहिती आहे. मार्केटमध्ये 70% सायकॉलॉजी असते, तेव्हा स्किल असूनही उपयोग होत नाही, कारण सायकॉलॉजी, आपली मानसिकता, माइंडसेट प्रॉपर असणं खूप महत्त्वाचं असतं. तर गुरुकुल ही माझं एक स्वप्न होतं. का? कारण प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस. कुठलंही स्किल, कुठलंही कौशल्य विकसित करण्याकरता तुम्हाला भरपूर एक साधना करावी लागते, स्वतः एक साधक बनावं लागतं. तर गुरुकुलमध्ये आम्ही हे साधना करून घेतो. आज कसं आहे की आज लोक व्हिडिओ बघून शिकण्याचा प्रयत्न करतायत, छोटे मोठे कोर्सेस करतायत, पण त्याने यश मिळत नाही आहे. का? कारण त्यांचा माइंडसेट ह्या मार्केटसाठी नाही आहे. मी नेहमी म्हणतो की तुमचा जो ब्रेन जो डेव्हलप केला गेला आहे ना, तो मार्केटसाठी बिलकुल तयार नाही आहे. तर तुम्हाला माइंडसेट डेव्हलप करायला लागतो आणि माइंडसेट डेव्हलप करण्याकरता एक प्रकारचं एक स्ट्रक्चर्ड प्रोग्राम थ्रू जावं लागतं, एक साधना करावी लागते, प्रॅक्टिस करावी लागते. तर गुरुकुल हा माझा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि असे अनेक गुरुकुल भारत देशामध्ये येतील. का? कारण 5 दिवस गुरुकुलमध्ये जे स्टुडंट काढतात ना, ते स्वतः म्हणतात की 5 महिने जे आम्ही करू शकलो नाही ते 5 दिवसामध्ये केलं. 12 दिवसाकरता जी जेव्हा मंडळी येतात ते म्हणतात की वर्षभरात आम्ही जे काही करू शकलो नसतो ते आम्ही हे 12 दिवसात केलं आहे. तर याने वेळही वाचेल, पैसाही वाचेल आणि स्वतःचा एक स्किल डेव्हलप होईल. आणि मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीकडे एक पोटेन्शियल आहे आणि एक क्षमता आहे, पण ही क्षमता आपण जर स्वतः वापरायची असेल आणि स्वतः काहीतरी करावं, स्वतःकरता, आपल्या परिवाराकरता, समाजाकरता आणि देशाकरता करायचं असेल तर स्टॉक मार्केट हा अतिशय उत्कृष्ट मार्ग आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो ना की अफूफा, all for one, one for all. तर गुरुकुलमध्ये सगळ्याचं प्रशिक्षण दिलं जातं आणि सगळी व्यक्ती जी गुरुकुलमध्ये येते ती इव्हेंच्युअली आमच्या मिशनशी जोडली जाते.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यांना इच्छा असते शेअर मार्केट नक्की काय हे जाणून घेण्याची. बरेच जण त्याच्यामध्ये पैसे लावून खूप लॉसमध्ये जातात. तर हा लॉस कुठेतरी थांबावा किंवा ही रिस्क असते ती रिस्क कमी व्हावी याच्यासाठीचं मार्गदर्शन असणं आवश्यक होतं. तर मी thanks म्हणेन अवधूत साठे सरांना की त्यांनी इथल्या कॉलेजच्या मुलांना इतकं छान पद्धतीने मार्गदर्शन केलं की शेअर मार्केट काय आहे, याच्या रिस्क कशा कमी केल्या पाहिजे, सोशल नेटवर्कपासून आपण लांब कसं राहिलं पाहिजे आणि आपली इन्व्हेस्टमेंट कुठेही वाया जाऊ नये, की ती वाढावी याच्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते सरांनी खूप सुंदर पद्धतीने मुलांना शिकवलं आणि ते मुलांनी खूप छान आत्मसात केलं आणि मुलं इंटरेस्टने ऐकत होते. म्हणजे आज तो 2 तास सर बोलत होते आणि ते मुलं सगळे ग्रास्प करत होते. एक संस्कार सरांनी दिले की काय करावं काय करू नये, ऑनलाईन फ्रॉडपासून कसं लांब राहावं, सोशल नेटवर्क चांगल्यासाठी कशा वापरावा, हे सगळ्या संस्काराचे आजच्या मुलांना गरज आहे. आणि हे त्यांचं वय आहे, हे कॉलेजच्या मुलांचं वय आहे की त्यांना हे कळलं पाहिजे की पैसे आपले आईवडील जे पैसे कमवतात त्याचा अपव्यय होऊ नये किंवा त्याचा कुठल्याही परिस्थितीत शेअर मार्केटमध्ये कुठे लॉस होऊ नये, त्याचा रिस्क फॅक्टर कमी व्हावं, याच्यासाठीचं मार्गदर्शन ह्या मुलांसाठी खूप मोलाचं ठरेल मला असं वाटतं. धन्यवाद.
आज आमच्याकडे श्री अवधूतजी साठे आले होते आणि सोबत सुवर्णा जोशीताई ज्या आपल्या नगराध्यक्ष होत्या त्या आल्या होत्या. त्यांचा हा जो प्रोजेक्ट आहे अंकुरण, मी याबद्दल जेव्हा माहिती घेतली तर असं मला वाटलं की कॉलेजचे जे विद्यार्थी आजचे यंग जनरेशन यांना या स्टॉक मार्केटचं नॉलेज घेऊन बराच काही फायदा होईल. फायनान्शियल फ्रीडम, फायनान्शियल गेन हे सगळं शिक्षण घेण्यात, कारण की बरेच विद्यार्थी किंवा नवीन जनरेशन आजच्या दिवशी दुसऱ्या चुकीच्या मार्गानं पैसे कमवायला पाहतात, त्यापेक्षा स्टॉक मार्केटचा जो हा प्रोजेक्ट आहे यात ज्या छोट्या छोट्या बेसिक वस्तू आहे त्या अवधूत सरांनी इतक्या चांगल्या तऱ्हेनं समजवल्या की मुलांमध्ये एक इंटरेस्ट क्रिएट झाला आणि ते स्वतः आता त्याच्यात रस घेऊन ते मला वाटते चांगले फायनान्शियल फ्रीडम गेन करू शकेल. मी धन्यवाद देतो अवधूत साठे सरांना आणि सुवर्णाताई जोशी मॅडमला की त्यांनी आपला वेळात वेळ काढून आमच्या कॉलेजपर्यंत आले आणि आमच्या यंग मुलांना जी माहिती दिली, खरोखरच योग्य मार्गदर्शन झालं.